श्री स्वामी समर्थ. सर्वांना हॅपी मकर संक्रांती. आज आम्ही आता पतंग उडवतोय.
Happy Makar Sankrant to everyone. ही मकर संक्रांती तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर भरभराटीचे जावो हीच vrushali's corner YouTube चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ.
हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाय.
राजवीर रुसलेला आहे ना? राजवीर, तू रुसलाय का? रुसलाय तू? पतंग उडवायची तुला?
हो, सोड सोड.
हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला आपण विशेष महत्त्व देत असतो, पण वर्षाच्या सुरुवातीलाच हा सण येत असतो. मकर संक्रांत हा सण अधिक खास मानला जातो. हा सण धार्मिक आणि पावित्र्याचा संगम आहे. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो आणि त्यामुळे या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. या दिवसानिमित्त आपण गोड गोड पुरणपोळी खातो आणि मनसोक्त असा पतंग उडवत असतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
जय बोल रे दिना.